जी का रंजले गांजले,
जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे गेली 4 दशके Maharashtra भर कथा व कीर्तनाच्या माध्यमातून ज्ञानोबा तुकोबारायांच्या बोधाचा प्रचार प्रसार करणारे, अजन्म ब्रह्मचर्य व्रताचे पालन करून वारकरी संप्रदायाला समर्पित असणारे पवित्र जीवन म्हणजे विदर्भरत्न हरिभक्तीपरायण संजयजी महाराज पाचपोर. बालसंस्कार शिबिरातून हजारो विद्यार्थ्यांना नीतिमूल्य व वारकरी तत्वबोधाचे मार्गदर्शन, 65 गोशाळांच्या माध्यमातून 17,000हून अधिक गोधनांचे पालन व संवर्धन, मनोरुग्ण बेवारसांना आधार, पीडित परित्यक्ता महिलांचे सबलीकरण, अनाथ निराधार बालकांचे संगोपन करून अनेक वंचितांना आपलेसे करून त्यांना समाज प्रवाहात आणण्याचे दैदिप्यमान कार्य आपण अहोरात्र करत आहात. वारकरी धर्म संमेलन, 400हून अधिक मंदिरांचा जीर्णोद्धार, शेकडो गावांमध्ये अखंड हरिनाम सप्ताह, रामधून प्रभात फेरी, साप्ताहिक महाआरती यांसारख्या अभिनव उपक्रमातून समाजात भक्तिभाव, राष्ट्रभक्ती निर्माण करणाऱ्या आपल्या या महान कार्यातून जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे याची प्रत्यक्ष प्रचिती येते. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले या न्यायाने आपल्या या महान कार्याचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्काराने गौरव करताना Maharashtra शासनाला अतीव आनंद होत आहे.